81 ला 85 ला आपण देत नाही.
देत नाही.
1,01,000 फायनल घ्यायचे.
1 लाख 1.
हा, तुमचं नाव सांगून द्या एकदा. नाव सांगा तुमचं. नाही, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर मुट्टे, आप्पासाहेब शिंदे.
आप्पासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर मुट्टे हे आलेले शिवराहून आणि ते कुलदबावून आलेले होते.
हा,
81 ला मागताय, मागूया, काय अडचण नाही. आपण 1,01,000 रुपये सांगितले.
बरोबर. 1,01,000.
हो, 1,01,000चे हे आणि ते 95,000चे.
हा, ते 95,000चे.
हे फक्त दोन दोन दादे. हे रामानु श्याम, हे काळो वाळो चारी बैल एकदम शाणार आहे, निकोबे गोम बट्टा भवराने वासरांना आवडणार कुठे रे? ए अरे कुठे होणार रे? कुठे वासरा, कुठं वासरा? हा, हे जाम झाले, मला जाम केलं. हे जाम झाले. पहा भूषण दादा, एक नंबर क्वालिटी ब्रँड माल आणलेला आहे.
एक नंबर क्वालिटी सेट. हा, सुपर क्वालिटी.
चारी वासरं सुपर आहे, मागणी झालेली आहे. 85ला मागता, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हा हा,
त्यांचे 95 आहे, त्यांचे 1,01,000 आहे फायनल.
यांचे 95, यांचे 1,01,000.
हो, दोन दोन दात वासरं आहे.
हा,
हे बघा, हे देऊन टाकायचे आपल्याला 60,000ला फक्त.
60,000 द्यायचे.
हा, हा द्यायचा 26,000ला.
26,000 द्यायचा.
ही 61,000ची फक्त.
61,000ची. हा,
61,000, 26,000, 61,000.
61,000.
या इकडे या. यांचे बघितले, हे बघा, हे वासी, हे बैल दिलेले.
हा, दिलेले का?
हो, हे बैल दिले आगारला.
हा,
त्यांचे दोन बैल घेऊन 6,000 रुपये घेतलेले. दोन दात चार दात, हो, 6,000 घेतलेले.
दोन बैल घेऊन 6,000. बद.
हा द्यायचा आपल्याला 41,000चा, दोन दात आहे आपण.
हा 41ला द्यायचा आहे.
हा, ही फक्त 55ला जोडी द्यायची.
55ला जोडी द्यायची.
हा, आणि हा 36,000चा आहे फक्त. हा 36,000, हा 20,000, हा फक्त 20,000चा आहे, फक्त 20,000.
हा 36,000 द्यायचा आहे. हा 20,000 द्यायचा आहे.
हे 15 बैल आहे, बोनी झालेली आहे, दोन बैल दिलेले आहे कडकीवाल्यांना, दिलीप बापू गायकवाड म्हणून त्यांना दोन बैल दिलेले, बोनी झालेली आहे.
पण हा हा हा, सर्व माल विकणार आहे.
आता माल विकणार आहे सगळा माल आपला.
हा,
बाजार बंद असल्यामुळे बाहेरचे शेतकरी येत नाहीये.
येत नाही. हा, बरोबर आहे.
मार्केट जे मार्केट असतं, बाजार ओपन असला तर मार्केटात भरपूर लांबचे गिऱ्हाईक येतात, पण बाजार बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचा फार फोन येतोय तर शेठ बाजार कधी चालू होणार आहे?
हा हा,
आता पुढच्या हप्त्यात 100% बाजारात आपल्याकडे लंपी हा बाजार आजार नाहीये.
नाही, आजार नाही. हा
आता एकच आहे साहेबांना, एकच कलेक्टर साहेबांना विनंती आहे का आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये लंपीचा आजाराचे बैल एक पण दिसले नाही आपल्याला.
हा हा,
तर त्यांना एकच विनंती करून सांगतो आपण का पुढच्या आठवड्यात तरी कलेक्टर साहेबांनी आपलं मान्य करून शब्दाला मान देऊन बाजार चालू करण्यात यावा.
बाजार चालू करावा. बरोबर आहे.
हो, धन्यवाद. नोट द्या दादा.
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
हा, खारी पाट्याहून आले.
खारी फाट्याहून आलेले, तालुका देवळा आहे, जिल्हा नाशिक आहे.
हा, जिल्हा नाशिक.
आणि आपणही तिकडे फिरतो, मेशी, खारी फाटा, पिंपळगाव, वखार.
हा,
तुमचं नाव सांगा दादा.
समाधान बाळू जाधव,
समाधान बाळू जाधव,
समाधान बाळू जाधव,
राहणार खरीबाळ.
खारी फाटा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
दादा तुमचं नाव सांगा.
सचिन भास्कर गांगुर्डे.
सचिन भास्कर गांगुडे. आता घेणार कोण आहे? बैल कोणाला घ्यायचे? सचिन दादाला बैल घ्यायचे गांगुडे साहेबांना.
हा,
त्यांचे बैल देऊन आपण 35,000 रुपये सांगितले.
35,000 रुपये सांगितले.
बर दादा बोला बरं.
5,000.
5,000ची पहिली मागणी झाली, आपण 35 बोललो, मागू द्या, काय अडचण नाहीये. नाही नाही, जे खरं ते सांगायचं. 51 सांगायचे आणि 35ला थाप मारायची ते काम नाही. फक्त द्यायचे आपल्याला मनापासून. दादा एवढं लांबून नका मागू, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. हा
तुम्ही ठीक हो सांगा ना.
असं असं आहे का?
आपले बी हाल केले ना नवीन आहे ना आमचे.
बरं, 31,000 रुपये द्या. तुमच्या देवांश येतात मनपासून. सचिन दादा पुढे या. तुमच्या देवांश आहेत का? खुश आहेत का तुम्ही? आकाश आहेत का? बरं या दादा पुढे या ना. तुमचं नाव सांगा ना. इकडे इकडे बोला.
भास्कर खंडू गांगुर्डे.
भास्कर खंडू गांगुर्डे.
भास्कर खंडू गांगुडे. एवढे त्यांचे भाऊ आहे का?
हो वडील
अच्छा, हे दोघं भाऊ आहे.
हा,
हा, हे त्यांचे चिरंजीव आहे.
चिरंजीवी.
हा, त्यांनी पहिली मागणी 5ला मागितली, आपण 51 आणि 50 सांगितले नाही.
बरोबर,
आपल्याला मनापासून बाजार नसल्यामुळे मनापासून शेतकऱ्याला द्यायचे. हा, त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
द्यायची आपल्याला.
बोला बरं दादा, सोडा बरं गांगुडे दादा, बोला. एवढं लांबू नका चला दादा.
चलू शेठ, आम्ही बी लांबून येतो राहिलो. हा
बर ठीक आहे, मान्य करा. मी ते युट्यूब बघून आलेले, पहिलेही त्यांचा व्यवहार झालेला आहे आणि आताही आपल्याला मनापासून त्यांना द्यायचे आणि आपल्या दावणीवर आल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन, धन्यवाद करतो आपण दादांचं.
हा, अभिनंदन आहे.
बरं दादा बोला बरं.
तुम्ही ठीक आहे,
तुम्ही जवळ या, मी जवळ येतो.
आम्ही येतो, तुम्ही जा.
7 आणि 10 आणि 15 म्हणू नका, मी तुम्हाला 11 असं सांगितलं, द्यायचे मनापासून म्हणून. पहिलं पण मागा. हा, एक एक दात एक शिक्का दादा. माझ्याकडे गांडू बैल बी आहे ना.
आपले तसे त्यांचे
अहो मग आता तुम्ही म्हणताय आपलं तसे आहे, मग कसं काय, काय कारण देताय तुम्ही सांगा मला.
आता बैल आपल्या जरा छोटा आहे, हा मोठा.
मग असा विषय असतो ना दादा. तुमचे बैल लहान आहे, हे बैल या इकडे दादा, इकडे या, पुढे या दादा. भूषण दादा, आपण 31,000 बोललेलो आहे.
31,000 आपण बोललोय,
हा, ते 7 आणि 10 म्हणताय. बघू द्या, अपेक्षा असते प्रत्येकाची, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
जवळ या दादा.
तुम्ही ज्या जवळ तुम्ही
बोला बोला बोला. चावळा नेमकं चावळा, तुम्ही नेमकं चावळा.
सांगितलं तुम्हाला. हा
हा हा
फोनवर काय नाही, फोनवर काय पैसा द्यावा
हा हे दोघं 6-7. ए काय हे कुठे गेले आकारवाले? बोला नेमकं बोला.
साहेब द्या नका देऊ 11,000.
बर दादा, हा दोन बैल आहे त्यांचे, त्यांनी 11,000 केले, आपण 31,000 सांगितले.
11,000 रुपये गेले.
बैल लहान आहे त्यांचे, पण एक बैल चांगला, एक बैल जरा अंगावर नाहीये. ते म्हणतात आमचे बैल लहान आहे, मोठे म्हणून आपल्याला आम्हाला घ्यायचे. बरोबर आहे दादा? हा, हे एक जाग एक शिक्का आहे. बैलांना व्हिडिओ मारा मागून पुढं. बैल बघा दादा,
एक शिक्का बैल आहे, एक नंबर क्वालिटी.
बैल बघा.
बघा, फक्त बैल खाल्लेले पिल्लेले नाहीये, म्हणून बैल तुम्हाला आज एक शिक्का आहे. पाट्यावर आल्यावर बैल तुम्ही ओळखू येणार नाही, बैल असे बनतील.
लांबून यायले पाहिजे.
परत टोके, प्युअर टोके, कोपडे बैल आहे. ताकद आल्यावर तुम्ही लाख रुपयाला देणार नाही. या गांगुडे पुढे या, ते बैल दाखवा त्यांना, थोडं बैल दाखवा.
पुढं जरा.
हा बोला अख्तर शेठ. अरे सचिन, अरे काय तुम्ही आज त्या बैलांमध्ये गांगडून गेले? चालू आहे वाकराला गाड्याला चालू आहे. बघा जोडी जवळ जोडी बघा दादा. हे बघा, थोडा ब्रेक आला होता यावराला, त्यांनी फोटो वगैरे दावले आपल्याला.
हा. हा.
त्यांना मनापासून त्यांना घ्यायचे, आपल्यालाही त्यांना मनापासून द्यायचे.
घ्यायचे.
या बरं इकडं दादा, दोन शब्दात व्यवहार करा बरं. या आता गांगुडे पुढे या बरं.
घ्यायचे होते आम्हाला सांगू दिले, आम्ही फायनल
हे बघा, ते आपल्याला ओळखतात.
हा.
त्यांनी छोटू शेठ आम्ही तुमच्या नावावर आलेलो आहे म्हणे, आणि आपल्यालाही बैल मनापासून द्यायचे.
हा.
हा, यांचा पण एवढं व्हिडिओ घ्या.
हा.
तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांगा दादा.
जिभाऊ नामदेव.
जी भाऊ नामदेव.
चाळीसगावची.
पूर्ण नाव सांगा.
जिभाऊ नामदेव गाडवे.
गावित
जिभाऊ नाम गाडवे.
गाडवे गाडवे.
गाडवे.
गाडवे. हा.
हे गाडवे साहेब आलेले आपल्याकडं, ते म्हणतात आमचाही व्हिडिओ घ्या.
हा हा. बरोबर.
धन्यवाद. मला कोणतं गाव तुमचं दादा?
सोनास टाकळी.
सोनं टाकळी, मालेगाव सोनं टाकळीहून आलेले ते.
सोनास टाकळीचे.
बरं ठीक आहे दादा, बोला बरं. चला,
बोला हो, ठेवा बरं फोन, चला आवडा.
सगळे मालेगाव तालुक्यातले आलेले लोक आज.
मालेगाव तालुक्यातून.
देवळा, मालेगाव, चांदवड तालुक्यातले, नाशिक जिल्ह्याहून शेतकरी आलेले सगळे आज बैलांजवळ.
हा.
बरं बोला बरं. मारतो ताप मारतो, थांबा. हा, बरं.
नाही म्हणतो छोटू.
नाही औषध नाही दादा. मग हे बघा, अपेक्षा कोणाची पूर्ण झाली नाही.
ते तर आहे, नाही औषध नाही.
हा या पुढे या सचिन, पुढे बेटा.
नाही औषध तुमच्याकडे बी नाही, त्यांच्याकडे बी नाही.
चला बोला हो, फटाफट बोला हो, टाइमपास नका करू.
तुला मनपासून घ्या का? मग इथला टाइम नको लागू देऊ. फटकामा बोल, कंबर काय रिकामा बोलून फायदा फायदा नाहीये.
व्यवहार घेत ना तुमले.
हा
16,000 घ्या.
नाही रे, अरे इतका फरक नाही. चांगले माणसं आहेत, बरोबर आहे. नाही ना, मग काय हिशोब राहिला? बोला. ते आहेत, ते आहेत गांगोडे दादा.
तुम्ही या माणसे आहेत ना इकडे.
बर दादा, काही नाही, काही नाही, त्यांना वडील शेत काय वडील शेत.
कितीला बोललात तुम्ही?
11,000.
11वर 15वर होत नाही शेठ, तुम्हाला 20 आणि 18 भेटत नाही. 16,000 घ्यायचे.
एकच शब्द गेला हो.
अरे टोपा
बरं, 25,000, 25,000, 24,000.
औषध एवढा लांब.
बर, तुम्हाला सोडा सोडू द्या, सोडा आणि बोळा नका लावा.
चला या इकडे.
100 वर घ्या, 100.
हा असं आहे का?
नोट परत चला. त्यातलं खाताही नाही राहणार ना.
बर, 2 मिनिटं, 2 मिनिटं. नाही नाही नाही, नाही, थांब थांब, 2 मिनिटं दादा. हा बैल चांगला शेत
लगेच गिऱ्हाईक उभा आहे तिकडे.
गांगुडे. हा तुम्हाला 16 सोडू द्या.
नाही, काहीच देणार नाही त्या 16वर ताप मार.
असं आहे का? जा, दिले मनापासून.
16,000 वरून घेतलेले फक्त. नाव सांगा दादा, इकडे या, पुढे या. इकडे या. तुमचं नाव सांगा.
हो, नाव सांगा.
समाधान बाळू जाधव.
समाधान बाळू जाधव यांना आपण फक्त मुलांना जर शब्द गेला 16,000चा, तुम्हाला मान्य आहे का दादा 16,000 वर मान्य आहे का?
समाधान बाळू जाधव. हा.
नाही.
मग बोला, मोकळं बोला.
13 दिवस फायनल दादा.
बघा 13 म्हणता आता ते.
हा, 13 म्हणताय.
हा, इकडे या शेठ, इकडे या शेठ, इकडे या तुम्ही.
दादा, काय हा.
माझा काय आता विषय नाही, आता विषय संपला ते.
तुमचा विषय नाहीये, पण असं नाही राहत.
ते ना उलटा व्यवहार आहे, व्यवहार उलटा होणार.
समज का रिकामं बोलून काही फायदा नसतो. त्यांनाही करते, आपल्यालाही करते. हा, ते म्हणता आता 13 आणि 14 घ्या. हा, काय म्हणता?
15 कमी घ्या, जाऊन द्या, आता ते शेतकरी माणसं आले, तुमचं नाव
नाही.
म्हणजे अजून परत 1000 रुपये कमी होऊ राहिले.
खाली जाऊन द्या, त्यांचं नाहीच म्हणून राहिले ते, नाहीच पाड्या चालू आहे त्यांचा.
बरं ठीक आहे, चला, काही विषय नाही.
आता चला जाऊन द्या, 1000 500.
शेटने शब्द दिलाय, ठीक आहे त्यांना.
नाही नाही, तुमचा शब्द नाही, आमचा शब्द जरा.
आणि तुम्ही ना मग माणूस घ्या आता, लई लई म्हणजे लई बी खाली पडल्यावर मग
बरं ठीक आहे, त्यांची इच्छा नाहीये, त्यांच्या नशिबात नाहीये.
हा.
आपण धन्यवाद करतो मनापासून त्यांचा. ठीक आहे, चला, धन्यवाद.
आता जाऊ द्या हो, कुठं तुम्ही आमचे बी पैसे
काय नाही म्हणतो मग आता त्याला नाही हो, काय फायदा होईल ना तो.
14,000, 14,000, 14,000.
हे आता हे बघा, हे शेतकरी कुठला शेतकरी कुठले
हा,
आम्हाला दादा, आमच्या गाडी
तुम्ही?
चांगला उडाला
इथून त्या बैला इथून त्या बैला बी पोसायचे, त्याच
कुठले आपण?
आपको मालिकाच्या हातानं.
गाडी मग बैला आणणार.
हाताने का?
हातानेचे.
हे बघा, हे
हातानं हातानं.
नाद आहे का ते मी काय
हाताने, हे हाताने माझ्या काय ओळखीचे नाहीये दादा.
हा. तुम्ही आहे, मी तुम्हाला ओळखतो.
तुम्ही ओळखता का? बरं, या हाताने आलेले, त्यांचं म्हणणं आहे 14,000 वर करून घ्या बा असं.
हा हा, करा करा.
बरं ठीक आहे, चला, मान्य आहे आपल्याला
दादा, काहीच माझा
हा,
शब्द मान्य आहे दादा तुम्हाला.
नाही.
पण फक्त तुम्हाला मनापासून द्यायचे
हा, मान्य का?
चतुर शेठ, आम्हाला गाडी भाडं आहे.
म्हणून. 2 मिनिटं ऐकून घ्या. हे फक्त तुम्हाला शब्द दिलाय म्हणून, नाही ते 14 वर 20 वर देत नाही. फक्त बाजार गांडू असल्यामुळे, बाजार बंद असल्यामुळे तुम्हाला मनापासून देतोय आम्ही.
बोली लावायची
फक्त यश घेवा, नाव सांगा यार, हा का नाही?
आज पाहून घ्या, आज पाहून घ्या, येऊन घ्या.
हा, हे फक्त तुम्हाला आहे, नाही तर आम्ही 20 वर पण देत नाही. पण हे फक्त करून घ्यायचे. हा, नाव आहे, नाव आहे फक्त म्हणून हे बरं द्यायचे.
तोडून आले, तोडून तोडून आले.
जा दिले मनापासून 2,000, व्यवहार करून 2,000 रुपये कमी घेतलेले आपण.
कमी केलेले.
या.
झालेली आहे. 2,000 व्यवहार करून 2,000 रुपये कमी घेतलेले आपण.
डिस्काउंट आहे. हा
16वर व्यवहार होता,
व्यवहार झाल्यावर बी कमी घेतले.
हा, 14,000 घेतले.
14,000 रुपये घेतलेले. दादा नाव सांगा. त्या पुढे उभं राहा, उभं राहा, पुढे उभं राहा.
झालं. या साईडला उभा राहा.
पुढे.
अरे एक जण इकडे. एक या बाजूला.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा ना.
हा, इकडे बोला हो.
भास्कर खंड गांगुर्डे.
भास्कर खंडू गांगुर्डे.
भास्कर खंडू गांगुर्डे यांना 2 बैल घेऊन 16,100 घेतले होते.
हा हा,
त्यांचं म्हणणं आहे, शेठ आम्हाला भाडं आहे म्हणून आपण 2,000 रुपये कमी घेतलेले.
कमी केलेले आहे आपण.
दादा मान्य आहे तुम्हाला?
14,000.
1400.
मान्य आहे? मान्य आहे दादा?
हो हो, मान्य मान्य. 14.
दिल्या घरी
किती आहे?
द्या पैसे द्या.